नमस्कार मित्रों, हमारे बीच में दादा साहेब खापर्डे इनके पणतू ये आए हुए हैं। आइए उन्हीं से बातचीत करते हैं, उनके दिल के करीब चलते हुए पूछते हैं उनसे कुछ सवाल। दिनेश भाऊ नमस्कार।
नमस्कार अशोक भाई.
आदरणीय दिनेश भाऊ, आपसे पूछना चाहते हैं हम कि खापर्डेवाड़ा इसको करीब 125 साल के ऊपर हो गया बन के, थोड़ी इसके बारे में जानकारी दीजिए खापर्डेवाड़ा के बारे में।
खापर्डेवाडा हा त्यावेळच्या अमरावती शहरातील, म्हणजे आजच्या अमरावती शहरातील अंबागेटच्या बाहेर बनलेली ही पहिली वास्तू आहे आणि ही आजपासून 1875 साली, म्हणजे आजपासून 147 वर्षांअगोदर खापर्डेवाड्या बांधण्यात आला. हा माझे पणजोबा कैलासवासी दादासाहेब खापर्डे यांनी बांधलेला आहे आणि अंबागेटच्या बाहेर बांधल्या गेलेली ही पहिली वास्तू त्यावेळेसची आहे. त्यावेळेस <clears throat> लोकांनी अंबागेटच्या बाहेर निघणं हे सुद्धा शक्य नव्हतं. त्यामुळे दादासाहेब खापर्डेंनी पहिला वाडा हा खापर्डे राजकमल चौकात, आजच्या राजकमल चौकात त्यावेळेस 1875 साली बांधलेला आहे.
आदरणीय दिनेश भाऊ, थोड़ी सी खापर्डे वाड़े के बारे में जानकारी दीजिए कि कैसा मकान था, कितने परिवार रहते थे उसमें, ऐसा थोड़ा सा भूतकाल में हम चलते हुए आपसे सवाल करते।
मला जी माहिती माझे वडील, माझे आजोबा, आजोबांकडून माझ्या वडिलांना आणि माझ्या वडिलांनी काकांनी मला जी माहिती दिली त्यानुसार <clears throat> Dadasaheb Khaparde हे एक अत्यंत विद्वान बॅरिस्टर म्हणून त्यावेळेस काम करीत होते आणि ते काम करीत असताना त्यांना <clears throat> काही गोष्टी महत्त्वाच्या अशा वाटल्या की खापर्डेवाडा हा त्यावेळेस राजकमल चौकात बांधल्यानंतर खापर्डेवाड्यात आमचं अखंड कुटुंब म्हणजे पूर्ण खापर्डे परिवार हा एकत्र राहत असे. त्यावेळेस एकत्र कुटुंब पद्धती होतीच आणि दादासाहेब खापर्डे त्यांच्या पत्नी म्हणजे माझ्या <clears throat> पणजोबाच्या मिसेस लक्ष्मीबाई यासुद्धा दादासाहेब खापर्डे, लक्ष्मीबाई आणि त्यांचे तीन मुलं म्हणजे माझे तीन आजोबा, त्यामध्ये एक बाबासाहेब खापर्डे, दुसरे भाऊसाहेब खापर्डे आणि तिसरे माझे सख्खे आजोबा बळवंतराव खापर्डे, म्हणजे ज्यांना अण्णासाहेब कविभूषण ही पदवी अण्णासाहेब खापर्डे असं ओळखलं गेलं. हे तीन मुलं, माझे पंजोबा, माझी पणजी, असं हे एकत्र कुटुंब राहत असे. तदनंतर त्यांचे विवाह तीन मुलांचे म्हणजे माझ्या तीन आजोबांचे विवाह झाले. त्यांच्यासुद्धा पूर्ण परिवार हा या एकत्र खापर्डे वाड्यात राहत असे. अनेक ऐतिहासिक व अनेक महत्त्वाचे या देशातील महापुरुष या वाड्याला लाभून गेलेले आहेत. सर्वांची येण्याजाण्याची व्यवस्था, मुक्कामाची व्यवस्था, आलेल्या पाहुण्यांची अतिशय चांगली व्यवस्था या वाड्यामध्ये आजवर झालेली आहे. आणि <clears throat> या वाड्यामध्ये एकत्र कुटुंब पद्धतीनुसार राहत असताना अनेक लोकांना दादासाहेब खापर्डे सामाजिक मदत सदैव करत राहायचे. अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ज्यांना घरदारं नाहीत त्यांनासुद्धा त्यांनी वाड्यामध्ये आश्रय दिलेला आहे. अनेक मुलं या वाड्यात शिकून गेले आहे आणि अशा प्रकारे या वाड्यात येणारे जाणाऱ्यांचे स्वागत सदैव होत राहिले. अत्यंत मोठे ऐतिहासिक महामंडळींमध्ये लोकमान्य टिळक, तदनंतर विनायक दामोदर सावरकर, सुभाषचंद्र बोस, एकदा पंडित मोतीलाल नेहरू व जवाहरलाल नेहरूसुद्धा या वाड्यात वास्तव्यास रात्री राहिलेले आहेत. डॉक्टर ॲनी बेझंट. त्याचप्रमाणे संतांमध्ये म्हणतो तर श्री संत गजानन महाराज स्वतः शेगावहून या वाड्यात येऊन 2 दिवस मुक्कामी राहिलेले आहेत. संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज या सगळ्या संतांचे सुद्धा चरणस्पर्श या वाड्याला झालेले आहेत.
इसका अर्थ तो ऐसा हुआ कि जिसे कहते हैं अपन कि चावल बनाते वक्त आज के ज़माने में जैसा चम्मच से चावल डाला जाता, गिनती का रहता है, हम दो हमारे दो सरीखा, तो उस जमाने में ओंजड़ी से यानी खोबा भर के चावल डाला जाता था, इतने मेहमान आते थे. बहुत अच्छी बात है. इसी के साथ में थोड़ी सी जानकारी लेना चाहते थे कि गजानन महाराज ये स्वयं वहाँ आए हैं, इसके बारे में जरा सा बताइए.
शेगावीचा राणा श्री संत गजानन महाराज हे आपल्या विदर्भाचे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे आज संत म्हणून गणवल्या जातात. आणि शेगाव हे असं तीर्थक्षेत्र आहे की जिथे जाऊन प्रत्येक व्यक्तीला विदर्भातल्या आणि महाराष्ट्रातल्या खऱ्या अर्थाने सुख, शांती, समाधान मिळते आणि एका अत्यंत चांगल्या ठिकाणी आलो आपण याचं समाधान मिळते. गजानन महाराज आणि श्री संत गजानन महाराजांचे अनेक <clears throat> त्यांच्या संपूर्ण कालावधीत भक्त राहिले आहेत, पण त्यापैकी त्यांचे अत्यंत लाडके आणि प्रिय भक्त माझे पंजोबा कैलासवासी दादासाहेब खापर्डे हे सुद्धा होऊन गेले. आणि दादासाहेब खापर्डे हे गजानन महाराजांचे इतके जवळचे भक्त होते की शेवटी गजानन महाराजांनी त्यांना त्यांच्या खापर्डे वाड्यात येऊन राहण्याची इच्छा व्यक्त केली आणि ते आलेसुद्धा. गजानन महाराज खापर्डे वाड्यामध्ये इसवी सन 1904मध्ये आले आणि ते 2 दिवस इथे मुक्कामी राहिले. आल्याबरोबर त्यांनी दादासाहेब खापर्डेंना आणि माझी पणजी लक्ष्मीबाईंना विनंती केली की लक्ष्मीबाई, मला तुझ्या हातचं भाकर, झुणका भाकर कांदा खायचा आहे. आणि ते त्याप्रमाणे त्यांचं पाद्यपूजन करण्यात आलं. तदनंतर त्यांचं भोजन आमच्या वाड्यात झालं. अमरावती म्हणजे त्यावेळची उमरावती, उमरावतीचे सर्व त्यांचे भक्त त्यांच्या दर्शनासाठी खापर्डे वाड्यात आले होते. तदनंतर गजानन महाराजांचे सगळ्या भक्तांना खूप चांगल्या रीतीने मार्गदर्शन मिळाले आणि उमरावतीत अजून 1-2 ठिकाणीसुद्धा गजानन महाराज त्यांच्या लाडक्या भक्तांकडे या 2 दिवसात जाऊन आले. अंबागेटच्या आतील एक घर आहे तिथेसुद्धा ते जाऊन आले आणि खापर्डेवाड्यात त्यांनी 2 दिवस आपले पूर्ण दिले आणि मग इथून ते दादासाहेब खापर्डेंसोबत शेगावला त्यांनी प्रस्थान केलं.
ऐसा कहा जाता है कि आपके वाड़े में एक कुआं भी था और करीब करीब उस कुएं के किनारे पर ही महाराज सोते थे या बैठते थे, ऐसा कहा जाता है।
दादासाहेब खापर्डेंनी जो खापर्डेवाडा बांधला तो अत्यंत वैचारिक पद्धतीने बांधलेला आहे. कारण त्यावेळेस अशी पद्धत होती की <clears throat> जेव्हा मोठा वाडा घर बांधल्या जायचं तेव्हा पाण्याची सुद्धा व्यवस्था जवळच केल्या जायची, कारण पाणी आपल्या विदर्भात फार कमी उपलब्ध होते. त्यामुळे विहिरी या त्यावेळेस बनवल्या जायच्या. प्रत्येक घराला एक विहीर राहायची आणि दादासाहेब खापर्डेंनीसुद्धा एक विहीर या वाड्यातच मोठी बनवली होती. ही विहीर इतकी प्रशस्त होती की या विहिरीचं पाणी अनेक <clears throat> म्हणजे महामंडळींना मी म्हणेल की <clears throat> खूप महत्त्वाच्या लोकांना या विहिरीचं पाणी प्यावयास मिळालं. त्यापैकी मी सुरुवात श्री संत गजानन महाराज यांच्यापासून करेल. त्यांनी त्या विहिरीला बघताच त्या विहिरीतील पाण्यानी आंघोळ म्हणजे त्यांचं पाद्यपूजन करायचं सांगितलं. त्याच विहिरीतील पाण्यानी त्यांचं पाद्यपूजन करण्यात आलं. तदनंतर <clears throat> स्वातंत्र्यवीर लोकमान्य टिळक, विनायक दामोदर सावरकर आणि सुभाषचंद्र बोस हे सुद्धा या विहिरीत पोहले आहेत. हे या विहिरीचं महात्म्य आहे. दादासाहेब खापर्डेंना पोहण्याची खूप आवड होती. ते निरंतर सकाळी 2 तास पोहायचे. पहाटे 5 वाजता विहिरीत उतरल्यावर 7 वाजता ते विहिरीतून बाहेर निघायचे. त्याच पद्धतीने आमच्या तीनही आजोबांना देखील ही सवय होती आणि त्याच पद्धतीने परंपरेनुसार माझे वडील आणि त्यांना 4 बंधू होते. अशा माझ्या 4 काका व वडिलांनासुद्धा पोहायची फार आवड होती आणि त्यावेळेस पोहण्याला फार महत्त्व दिलं होतं. विनायक दामोदर सावरकर हे कसे पोहणारे होते हे मी सांगायची आवश्यकता नाहीच, पण त्यांना देखील या विहिरीत पोहायचा एक विशेष आनंद आला होता आणि गजानन महाराजांची त्या विहिरीतील पाण्यानी पाणी घालून आंघोळ घालण्यात आली, हे येथे विशेष मला सांगावंसं वाटते. या पलीकडे त्या विहिरीचं महात्म्य सांगायची आवश्यकता नाही.
एक छोटी सी बात आपको बता भी दूं, जानकारी में आपके होते हैं कि दादा साहब एक बार गच्छी पर बैठे थे, साथ में कोई दूसरा भी आदमी था उनके, तो पीछे खापर्डेवाड़ी के पीछे आज जो अम्बा पेठ कहलाता है, तो वहाँ पर काफ़ी गर्दी दिख रही थी। तो दादा ने आदमी से पूछा कि क्या चल रहा है वहाँ पर, ये खाली जगह है वहाँ सब। तो उस व्यक्ति ने बताया ऐसा कि दादा साहब वो सरकारी प्लॉट है और वो प्लॉट दिए जा रहे हैं लोगों को और लोग प्लॉट ले रहे हैं, उसके लिए ये गर्दी जमी। तो दादा साहब ने अच्छे से हंसते हुए कहा कि अच्छा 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 अच्छा, गुलामपुरी बस रही है पीछे, ठीक है, अच्छी बात है। तो पहला अंबापेठ का नाम गुलामपुरी था, ये बहुत कम लोगों को मालूम होगा।
हाँ, बिलकुल.
अब आपसे चलते चलते एक सवाल और पूछना चाहते हैं।
जी.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद के हस्ते दादा साहब की अर्धकृति प्रतिमा राजकमल चौक में लगाई गई थी, म्युनिसिपालिटी के बिल्कुल कॉर्नर पर, और बाद में वहां से उठा के किसी कारण से वो मार्केट बनाया गया और ऊपर दुकानें बनाई गई, वह स्थापित कर दिया गया।
आज उस मूर्ति की अतिशय खराब हालत है, नाम गिर गया है, नाम नहीं है, किसी बच्चे ने नाम लिख दिया, इस तरीके से नाम लिखा हुआ है, टाइल्स उखड़ गई है, वहाँ के लगे हुए पत्थर शिलालेख थे वो खराब हो चुके हैं, विरूपित हो चुके हैं, कितना कचरा और मट्टी पड़ी है, कारण ऊंचा होने से वहाँ कोई हार भी डालने जा नहीं सकता। इस विषय में आप क्या कहना चाहेंगे? उस पुतले के विषय में क्या कहना चाहेंगे? उसके दुर्दशा के विषय में आप क्या कहना चाहेंगे?
अशोकभाई, हा एक अत्यंत माझ्या मनाला जिव्हाळ्याला लागणारा आज प्रश्न आपण केलेला आहे आणि मीच नव्हे तर अमरावतीतील बरेचसे अभ्यासक आणि बरेचसे जाणकार, इतिहासाचे जाणकार जे आहेत त्या सर्वांना हा अत्यंत भिडवणारा प्रश्न आहे, मुद्दा आहे की ज्या दादासाहेब खापर्डेंनी आपल्या अमरावती शहरासाठी आजपासून 100-125 वर्षांपूर्वी खूप काही केलं, ज्याला आपण असं म्हणू की हे अमरावती शहर संपण्याच्या मार्गावर असताना त्यांनी या शहराला थांबवून या अंबागेटच्या आतील अमरावतीच्या जनतेला थांबवलं आणि इथे प्लेग झाला असताना आजपासून 125 वर्षांपूर्वी अमरावतीला म्हणजे आजच्या प्लेग या रोगाने ग्रस्त केलं होतं आणि जवळपास प्लेग हा 2 ते 3 महिने अमरावतीत सातत्याने राहिला आणि अमरावती प्लेगग्रस्त झाल्यामुळे अमरावतीतील जनता, लोकसंख्या ही कमी होत चालली होती. अनेक लोक मृत्युमुखी पडले. अंबागेटच्या आतमध्ये त्यावेळेस वास्तव्य होतं. जवळजवळ घरं असल्यामुळे सगळ्या लोकांना एकमेकांना विषबाधा त्या आजाराची झाली आणि त्यातून जवळपास फार कमी अमरावती वाचली होती. परंतु अशा परिस्थितीत दादासाहेब खापर्डेंनी एक शहराचे, सर्वांच्या कुटुंबाचे ज्येष्ठ या नात्याने त्यांनी अमरावती शहराला पूर्ण मदत केली आणि त्यांनी या प्लेग आजारावर प्रचंड कार्य करून अत्यंत तज्ज्ञ डॉक्टर, त्यावेळेस देश गुलामगिरीत होता ब्रिटिशांच्या, पण दादासाहेब खापर्डे हे हुशार बॅरिस्टर होते. त्यांनी त्यावेळेस वैद्यकीय उपचार आणि चांगले डॉक्टर्स बोलावून वेळ पडली त्यांनी वेळोप्रसंगी फॉरेनवरून सुद्धा डॉक्टर बोलावले आणि अमरावतीच्या प्लेगग्रस्त जनतेला प्लेगमुक्त करण्यासाठी त्यांना जवळपास 6 महिने ही लढाई लढावी लागली आणि त्यांनी अमरावतीच्या जनतेला अंबागेटच्या आतील एकच विनंती केली की हे शहर सोडू नका, ही आपली अमरावतीची अंबादेवी आहे, ती अंबादेवीच आपले रक्षण करेल आणि तसेच झाले. तदनंतर हा अमरावतीतील प्लेग मुक्त झाला. अमरावती प्लेग मुक्त झाल्यावर त्यांनी महत्त्वाचं कार्य अजून हे तर एक वैद्यकीय सामाजिक कार्य त्यांच्या हस्ते झालं, परंतु अमरावती शहरासाठी त्यांनी इतकं विविध क्षेत्रात प्रचंड कार्य केलेलं आहे आणि <clears throat> देशाचे त्यावेळचे खरे नेते <clears throat> Lokmanya Tilak यांचे ते उजवा हात बॅरिस्टर म्हणून हे सगळ्यांना परिचित आहेच. पण त्यांनी <clears throat> त्यासोबतच अमरावतीत अनेक महत्त्वाचे कार्य केले. वीर वामनराव जोशींना देखील खरं पाठबळ हे दादासाहेब खापर्डेंनी दिलेलं आहे. त्यावेळेस ना अमरावतीत नाट्यमंच व्हावं, अमरावतीत एक चांगलं नाट्यरसिक निर्माण व्हावे यासाठी स्वतः दादासाहेब खापर्डे हे देखील कलाकार म्हणून होते आणि त्यांनी अमरावतीचं नाट्यरसिक नाट्य चळवळीला सुरू ठेवलं. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक महत्त्वाचे विविध समाजातील कार्य केलेले आहेत. या सर्वांची प्रचिती ही आहे की दादासाहेब खापर्डे यांच्या <clears throat> म्हणजे त्यांचं 1 जुलै 1938 या रोजी निधन झालं. त्यांच्या निधनानंतर <clears throat> स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांच्या पुतळ्याचं अनावरण डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते झालं आणि त्यावेळेस डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी <clears throat> Dadasaheb Khaparde यांच्या पुतळ्याचं महानगरपालिकेच्या एरियामध्ये पुतळ्याचं अनावरण करताना भारतरत्न म्हणून त्यांना संबोधिलं होतं. भारतरत्न देशाच्या पहिल्या राष्ट्रपतींनी संबोधिल्यामुळे एक त्यांना भारतरत्न म्हणूनच, जरी भारतरत्न ही पदवी त्यांना मिळाली नसेल केंद्र सरकारकडून, तरी त्यांना देशाच्या पहिल्या राष्ट्रपतींनी भारतरत्न म्हणून संबोधिलं त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करताना. आणि त्यावेळेस महानगरपालिकेनी, म्हणजे त्यावेळेस नगरपालिका होती, नंतर महानगरपालिका अमरावती ही झाली, पण अमरावती नगरपालिकेने त्यावेळच्या दादासाहेब खापर्डे यांच्या पुतळ्याची संपूर्ण जबाबदारी महानगरपालिकेच्या प्रोटोकॉलमध्ये, पुस्तकामध्ये, नियमावलीमध्ये याची नोंद आहे की दादासाहेब खापर्डेंच्या पुतळ्याची संपूर्ण देखभाल व जबाबदारी ही अमरावतीची महानगरपालिका, आजची महानगरपालिका, त्यावेळची नगरपालिका हे घेईल. आणि त्यानुसार काळ बदलत चालला आहे. आज बदलत्या काळानुसार या अमरावती शहरासाठी जे भूषण म्हणून दादासाहेब खापर्डेंनी त्यावेळेस भरीव कार्य केलेलं आहे, हे अमरावतीनी विसरता कामा नये. आणि <clears throat> त्यांच्या या कार्याला लक्षात घेता त्यावेळेस जी काळाची गरज होती, देश गुलामगिरीत होता, ब्रिटिशांच्या एक वेगळं देशाचं स्वरूप होतं, तेव्हा देश स्वतःचा नव्हता, आपला गुलामगिरीत होता. मात्र दादासाहेब खापर्डेंनी एक घरातील ज्येष्ठ मंडळी म्हणून संपूर्ण अमरावतीचं रक्षण विविध